पेशंटला डोक्याला मार लागलेला आहे. जसं आपण बघितलं व्हिडिओमध्ये, डोक्याला दगडाचा मार लागलाय. मार लागल्यामुळे त्याला कन्कशन इंजुरी म्हणतो आपण. कन्कशन असण्याची जास्त शक्यता आहे. पेशंट एकदम मार लागल्यामुळे पेशंट बेहोश झाला आहे, पण पेशंट स्टेबल आहे सध्या. म्हणजे असं काही जसं बाहेर अफवा झाली की पेशंट गेला काय, असं काही नाहीये. पेशंट स्टेबल आहे. आता आपण त्याचा CT scan करणार आहे. पेशंट आपण बोलल्यानंतर बोलण्याचा प्रश्नाचं आपलं उत्तर देतोय. पेशंट स्टेबल आहे. CT scan केल्यानंतर पुढची ट्रीटमेंट काय आहे, काय किती लांब मार लागलाय आपल्याला कळेल आणि त्याच्यानुसार मग परत सांगेल तुम्हाला.
आता सध्या इंजुरी किती आहे त्याला?
इंजुरी त्यांना 7 टाके पडलेत आणि आतमध्ये मार लागल्यामुळे एक फ्रॅक्चर असण्याची शक्यता वाटते.
टाके कोणत्या भागाला कुठं पडले?
हा, डाव्या बाजूला, म्हणजे डाव्या बाजूला ह्या भागात टेम्पोरल रिजन मध्ये, ह्या भागामध्ये मार आहे. जसं आपण ते व्हिडिओ मध्ये दिसलं होतं, इथं मार लागला त्या भागात, त्याच भागात टाके पडले. पेशंटला डोक्याला मार लागलेला आहे. जसं आपण बघितलं व्हिडिओमध्ये, डोक्याला दगडाचा मार लागलाय. मार लागल्यामुळे त्याला कन्कशन इंजुरी म्हणतो आपण. कन्कशन असण्याची जास्त शक्यता आहे. पेशंट एकदम मार लागल्यामुळे पेशंट बेहोश झाला आहे, पण पेशंट स्टेबल आहे सध्या. म्हणजे असं काही जसं बाहेर अफवा झाली की पेशंट गेला काय, असं काही नाहीये. पेशंट स्टेबल आहे. आता आपण त्याचा CT scan करणार आहे. पेशंट आपण बोलल्यानंतर बोलण्याचा प्रश्नाचं आपलं उत्तर देतोय. पेशंट स्टेबल आहे. CT scan केल्यानंतर पुढची ट्रीटमेंट काय आहे, काय किती लांब मार लागलाय आपल्याला कळेल आणि त्याच्यानुसार मग परत सांगेल तुम्हाला.
आता सध्या इंजुरी किती आहे त्याला?
इंजुरी त्यांना 7 टाके पडलेत आणि आतमध्ये मार लागल्यामुळे एक फ्रॅक्चर असण्याची शक्यता वाटते.
टाके कोणत्या भागाला कुठं पडले?
हा, डाव्या बाजूला, म्हणजे डाव्या बाजूला ह्या भागात टेम्पोरल रिजन मध्ये, ह्या भागामध्ये मार आहे. जसं आपण ते व्हिडिओ मध्ये दिसलं होतं, इथं मार लागला त्या भागात, त्याच भागात टाके पडले.